नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख तेरा जून दोन हजार पंचवीस, वार शुक्रवार, सकाळचे वाजले साडेआठ पावणे नऊ आणि आपण आहोत पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे कांद्याचे लाईव्ह लिलाव बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो आज थोडीफार आवक कमी, पण आज वेटिंगला इकडं जे शेडमध्ये पाऊस रात्री मोठ्या प्रमाणात पाऊस झाला, त्याच्यामुळे वेटिंगला शेडमध्ये ट्रॅक्टर बऱ्याच प्रमाणात आहे. कारण आज ग्राउंडवरती निलाव नाही होऊ शकत, कारण पाणी असल्यामुळे आज सगळे शेड शेडमध्ये निलाव होतील मित्रांनो. तर आपण जाणून घेऊ, पिकअपमधील निलाव चालू झाले आणि नंतर ट्रॅक्टरमधील पण दुसऱ्या शेडमधील आहे. आवकेचा विचार करता मित्रांनो पाचशे सहाशेमध्ये आज आवक असेल. बघू, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आजचे बाजारभाव काय चालले सरासरी कांदा बाजारभावाचे, सगळ्या क्वालिटीचे तुम्हाला highest lowest medium quality गोल्टी क्वालिटी सगळ्यांचे बाजारभाव आपल्या चॅनलला बघायला मिळतील. चॅनलला कनेक्ट राहा आणि नाफेडची काय परिस्थिती ते पण जाणून घेऊ मित्रांनो. चल तर मित्रांनो, ट्रॅक्टरमधील निलाव चालू झाले, क्वालिटीनुसार आपण सगळे बाजारभाव जाणून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, पहिल्या नागापासून काय बाजारभाव निघताय आणि नंतर पिकअपचा पण व्हिडिओ टाकलाय. सरासरी एका बाजारभावाचा अंदाज येऊन जाईल, रिअल बाजारभाव तुमच्यापर्यंत येतील मित्रांनो. शेवटपर्यंत बघा. पहिलाच नग आहे मित्रांनो, सुपर क्वालिटी, कांद्याची क्वालिटी बघू शकता. पहिला नगी बावीसशे ऐंशी रुपये गेला पहिलाच नग आहे मित्रांनो, सुपर क्वालिटी, तेवीसशेला वीस रुपये कमी सुपर क्वालिटीमध्ये. कुठला आता कांदा कुठला आपला?
हिंगळवाडी.
हा, हिंगळवाडी, तालुका कळवण तालुका.
हिंगळवाडी, कळवण.
ठीक आहे, बावीसशे ऐंशी रुपये. हा दुसरा नग आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. याच्यामध्ये ॲव्हरेज माल मिक्स आहे थोडासा. किती गेला आता? सतराशे. कुठला आपला कांदा? ओके, एक हजार एकावन्न रुपये गेला मित्रांनो हा कांदा. ॲव्हरेज माल आहे, क्वालिटी बघू शकता, मीडियम साईजमध्ये ॲव्हरेजमध्ये. कुठला आहे आता कांदा? गाव तुमचं आहे का? नाही का? सुपर क्वालिटी आहे आपण. सतराशे सतराशे तेवीस रुपये, सव्वा सतराशे रुपये, डबल पत्तीमध्ये. मांगी दुंगी का दादा? चाळी मारला का बाहेरचा? ओके, दोन हजार चाळीस रुपये, टू थाउजंड फोर्टी. क्वालिटी आहे, सुपर क्वालिटी, डबल पत्ती आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची, एक साईज कांदा आहे. भंडारपाडा का तुमचा आहे का?
हा, भंडारपाडा
शेतकरी तुम्ही का? ठीक आहे, भंडारपाड्याचा कांदा आहे.
भंडार शेतकरी ना फोटो टाक. हो, शेतकरी ना फोटो.
शेतकरी सतरा एकसष्ट रुपये, सतराशे एकसष्ट रुपये गेला मित्रांनो. याच्यामध्ये मोठा मीडियम थोडा मिक्स आहे, क्वालिटी बघू शकता, कलर एक सारखा नाही, त्याच्यामुळे सतराशे एकसष्ट रुपये गेला. कुठले काका? वीरगाव. माऊली काय गेला? किती? सतरा छप्पन, एक हजार सातशे छप्पन रुपये, सतराशे छप्पन. कुठले दादा?
वीरगाव.
तालुका?
सटाणा.
सटाणा तालुका. चाळी मारला का बाहेरचा?
हा, गुढीवरचा माल.
ओके, चालेल, धन्यवाद. सुपर क्वालिटी क्वालिटी आहे मित्रांनो, ट्रॅक्टर मधला क्वालिटी बघू शकता, क्वालिटी आहे. किती गेला दादा? अव्वाटी. गावाचं नावच वाचता नाही ते. दादा काय गेला क्वालिटा? बाराशे एक्केचाळीस. कुठले आपले? अव्वाटी, तालुका सटाणा तालुका. ठीक आहे, गोल्टा आहे, बाराशे एक्केचाळीस रुपये, साडे सतराशे रुपये मित्रांनो. क्वालिटी बघू शकता, एक हजार सातशे एक्कावन्न रुपये, साडे सतराशे रुपये. वीरगाव.
बोले पंजाब.
मीडियम साईज मध्ये कलर चांगला आहे कांद्याला, क्वालिटी बघू शकता. सतराशे छप्पन, सतराशे छप्पन रुपये. कुठले दादा? कनाशी. ठीक आहे, सतराशे छप्पन रुपये. चौदा किती पुरे? चौदा पंधरा, चौदाशे पंधरा रुपये मित्रांनो. क्वालिटी बघू शकता. काय पावसाने भिजला होता का दादा?
पावसानं नाही भिजेल पण मग
नंतर काढला होता पावसानंतर? ठीक आहे, पावसानंतर काढलेला कांदा आहे मित्रांनो. चौदाशे पंधरा रुपये गेला. तिरळ कुठं आलं? तालुका कळवण तालुका. ठीक. मीडियम साईज मध्ये क्वालिटी बघू शकता मित्रांनो. मीडियम साईज डबल पत्ती. काय भाव गेला? पंधरा किती? सत्तावीस, पंधराशे सत्तावीस रुपये, एक हजार पाचशे सत्तावीस, one thousand five hundred twenty seven rupees.
एकशे काटा
उंबर तालुका कोणता दादा?
सुरगाणा.
सुरगाणा. गोल्टा किती आहे?
आता आहे
चौदाशे एकवीस रुपये गोल्टा आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता, एक साईज गोल्टा आहे, सुपर क्वालिटी स्टोअरसाठी. कुठले दादा?
कळवण.
कळवणचा आहे. चौदाशे किती? एकवीस ना? ठीक आहे, धन्यवाद. पंधराशे एक रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची, मीडियम मिक्स आहे कांद्यामध्ये, तळपाडा, पंधराशे एक रुपये.
तिकडच्या
कुठले दादा?
तळपाडा.
तालुका सुरगाणा.
सुरगाणा.
गेलो पंधराशे एकाहत्तर रुपये, एक हजार पाचशे एकाहत्तर रुपये, पावणे सोळा रुपये जवळपास.
पंधरा एक
कनाशी अठरा का अकरा?
अठरा अठरा
अठराशे रुपये, एक हजार आठशे रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची, सुपर क्वालिटी, मीडियम साईज मध्ये कांदा आहे, ड्राय माल आहे पूर्णपणे. तालुका कोणता? दिंडोरी का?
हा दिंडोरी.
हे साठवला होता का? ठीक आहे, धन्यवाद. काय गेली दादा गुलटी? आठशे तीस रुपये, आठशे तीस रुपये गेली गुलटी मित्रांनो. बारीक मध्ये थोडीशी ॲव्हरेज आहे. कुठले दादा? सतराशे एकवीस रुपये, एक हजार सातशे एकवीस. क्वालिटी बघू शकता कांद्याची, एक हजार सातशे एकवीस, one thousand seven hundred twenty one rupees, सतरा एकवीस. बिरगावपाडा, बिरगावपाडा तालुका कोणता दादा?
सटाणा.
ओके, बागलान.
एकवीसशे
ब्याण्णव, एकवीसशे ब्याण्णव रुपये, दोन हजार एकशे ब्याण्णव, बावीसशेला आठ रुपये कमी. क्वालिटी सुपर क्वालिटी, ड्राय माल आहे, एक साईज कांदा आहे, एकवीसशे ब्याण्णव रुपये. देवसाना तालुका हो?
दिंडोरी.
दिंडोरी तालुका आहे का? याचा बियाणं सांगता येईल का कोणतं? येलोराचा. हा सुपर क्वालिटीमध्ये मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची, एक साईज आहे, कलर चांगला आहे, डबल पत्तीमध्ये पंचावन्न प्लस साईज आहे, पन्नास पंचावन्न प्लस. किती गेला माऊली हा? एकवीसशे. ठीक आहे, बावीसशे झाला जवळपास. कुठला आहे आपला कांदा? कुठला आहे? बियाणं सांगता येईल का याचं? साठवलेला होता का?
नाही नाही
बाहेर होता. ठीक. हा हा पण कलर चांगला आहे, मीडियम साईज आहे याची, क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज मध्ये डबल पत्तीमध्ये. किती गेला माऊली हा?
सव्वीसशे
बावीस, एकवीसशे सव्वीस. ठीक आहे, सव्वा एकवीस रुपये झाला, सुपर क्वालिटी. शिवरे तालुका सटाणा.
आपण आहे क्वालिटी बघू शकता. पावसानंतरचा कांदा आहे कदाचित हा. क्वालिटी बघू शकता कांद्याची, ड्राय माल आहे पण. किती गेला वा भाव? सोळाशे सव्वीस रुपये, सव्वा सोळा रुपये झाला. कुठले दादा?
दे नाही का?
दयाने दिगर, तालुका कळवा. किती गेला माऊली? सोळाशे नव्वद, सतराशेला दहा रुपये कमी गेला हा कांदा. क्वालिटी बघू शकता. दयानेचाच आहे का? दयाने.
हो दयाने.
ठीक. हा पण कलर फुल आहे. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, क्वालिटी पंचेचाळीस पन्नास प्लस आहे. वडाळा काय भाव गेला? अठराशे अठराशे फक्त अठराशे. कुठला कांदा? ठीक आहे, वासगाव वडाळा. क्वालिटी सुपर क्वालिटी. साठवला होता का दादा चाळीमध्ये? ठीक आहे. किती गेला?
सतराशे अकरा.
सतराशे अकरा रुपये. शिंदे दिगर. क्वालिटी बघू शकता कांद्याची, गावठी माल आहे, माल आहे. क्वालिटी बघू शकता खाकी कलर मध्ये. शिंदे दिगर. गेला हो दादा?
एक हजार पंधरा.
एक हजार पंधरा रुपये गेला. क्वालिटी बघू शकता, थोडा रिजेक्शन मध्ये वल्ला झालेला कांदा आहे पावसाने. एक हजार पंधरा रुपये. वनारवाडी एक हजार चारशे रुपये. चौदाशे मीडियम मिक्स आहे, ॲव्हरेज माल आहे. क्वालिटी बघू शकता, छोट्या ट्रॅक्टर मधला कांदा आहे. चौदाशे रुपये ॲव्हरेज मध्ये. मुखेड माऊली किती गेला आज? सतराशे एक्क्याण्णव, अठराशेला नऊ रुपये कमी गेला. क्वालिटी सुपर क्वालिटी मध्ये डबल पत्ती, गुलाबी कलर कांदा आहे. लोणवाडी पालखेडचा आहे का? या चाळीमध्ये होता का? ठीक आहे, चालेल, धन्यवाद. काही खराब निघताय का? ओके, एवढे नाही, जास्त नाही. पाचशे एकवीस रुपये. ठीक आहे, खा दे पाचशे एकवीस. माऊली पाचशे ऐंशी रुपये गोल्टी, पाचशे ऐंशी. सुपर क्वालिटी मीडियम मध्ये सुपर क्वालिटी माल आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. काय भाव झाला?
चोवीसशे रुपये गेलो.
चोवीसशे रुपये गेला. कुठले दादा? लिंगाणे, तालुका कळवण तालुक्याचा कांदा आहे मित्रांनो. चोवीसशे रुपये, दोन हजार चारशे, two thousand four hundred, super quality. बियाणं कोणतं याचं?
घरचा घरगुती.
घरगुती. साठवला होता चाळीमध्ये? बाहेरच होता का? ठीक आहे, ओके. चोवीसशे रुपये. क्वालिटी आणि कलर बघू शकता मित्रांनो. दोन हजार चारशे रुपये. माऊली
दोन हजार एक.
दोन हजार एक रुपये. आपण मीडियम साईज मध्येच दोन हजार एक रुपये. क्वालिटी बघू शकता, थोडा कलर त्याच्यापेक्षा डाऊन आहे. हा चोवीसशे गेला आणि हा दोन हजार एक. तिकडचाच आहे का? ओके. गेला काका सोळा नव्वद, सतराशेला दहा रुपये कमी, सोळाशे नव्वद रुपये. सुपर क्वालिटी मध्ये आपण. कुठले आता?
पिंपळगाव.
ओके. किती गेला हो दादा? अठरा तेवीस, अठराशे तेवीस रुपये, एक हजार आठशे तेवीस. क्वालिटी बघू शकता, डबल पत्तीमध्येच आहे. दिंडोरी पिकअपमधील कांदा निलाव चालू झाले मित्रांनो. क्वालिटी नुसार आपण सगळे बाजारावर जाणून घेऊ. याची क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज माल आहे मीडियम साईज मध्ये. काय भाव गेला काका आज?
ओ तेरा छप्पन गेला.
तेराशे छप्पन रुपये झाला. काय परिस्थिती आहे आज? मार्केट कसं काय चालू?
आजची थोडी व्यवस्थित वाटते मला आज.
ठीक आहे. याच्या आधी काय भाव गेला होता आम्हाला?
थोडा अकरा साडे अकरा गेला होता.
ओके, चालेल, धन्यवाद.
सुधारणा वाटते या मार्केटची.
ओके, धन्यवाद.
हो.
सुपर क्वालिटी गोल्ट आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता, कलर बघू शकता, सुपर क्वालिटी. अकराशे किती?
एकावन्न.
एकावन्न. कुठला दादा?
खेडगाव.
खेडगाव.
हां.
ठीक, अकराशे एकावन्न रुपये. खाकी कलर मध्ये कांदा आहे मित्रांनो. कलर आणि साईज बघू शकता कांद्याची. सुपर खाकी कलर आहे, ड्राय माल आहे पूर्णपणे. कुठल्या आहे का?
पिंपळणे.
पिंपळनेराचा कांदा आहे का? याचं बियाणं कोणतं आहे?
ते नाही सांगता.
नाही सांगता येणार. भाव किती झाला भाऊ? एकोणावीसशे तेरा रुपये. One thousand nine hundred thirteen rupees. एकोणावीसशे तेरा रुपये पिंपळनेर. एक हजार पंच्याहत्तर गोल्टा साईज मध्ये. क्वालिटी बघू शकता, कलर चांगला आहे गोल्टाला. एक हजार पंच्याहत्तर. कुठले दादा?
करंजाळे.
करंजाळे. सहाशे ऐंशी रुपये खाद आहे रिजेक्शन मध्ये. सहाशे ऐंशी, सातशेला वीस रुपये कमी. सतरा नव्वद. कुठले आहे दादा? कातरणीचा कांदा आहे, सतराशे नव्वद रुपये. क्वालिटी बघू शकता, सुपर ड्राय माल आहे, कलर चांगला आहे कांद्याला. ठीक. बियाणं कोणतं आहे सर? घरगुतीच. सोळाशे एक्कावन्न रुपये, साडे सोळाशे रुपये झाला मित्रांनो. मीडियम साईज मध्ये कांदा आहे. क्वालिटी बघू शकता, डबल पत्तीमध्ये. कुठले काका? दीक्षी. पंधरा नव्याण्णव, सोळाशे झाला जवळपास. मीडियम साईज मध्ये कलर फुले. क्वालिटी बघू शकता, डबल पत्तीमध्ये सोळाशे रुपये. पारेगाव तालुका चांदवड. गोळा माल आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मोठ्या साईज मध्ये गोळा माल आहे. किती गेला माऊली? सतराशे. कुठला आहे आपला कांदा?
लाडू.
ठीक आहे. तालुका सटाणा तालुका. ठीक आहे. सतराशे रुपये झाला. पंधराशे नव्वद रुपये झाला मित्रांनो. सोळाशेला दहा रुपये कमी. क्वालिटी बघू शकता, ड्राय माल आहे, मीडियम साईज मध्ये कांदा आहे. ठीक. कुठले काका? गाव पालखेड. हा ट्रॅक्टर मधला आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मोठ्या साईज मध्ये कांदा आहे. किती गेला माऊली? सोळाशे साठ आहे, सोळाशे साठ रुपये. डांग समुदाने. क्वालिटी बघू शकता कांद्याची, एक हजार सहाशे साठ रुपये. माऊली हा सोळाशे पंचवीस, सव्वा सोळाशे रुपये झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची, एक हजार सहाशे पंचवीस रुपये. कुठले दादा? जिवाळेचा. किती गेला दादा?
सतराशे साठ.
सतराशे साठ रुपये, एक हजार सातशे साठ रुपये. ड्राय माल आहे, क्लीन माल आहे. क्वालिटी बघू शकता, चोपडा आहे. कुठले दादा?
साजोळे.
हा चालू तालुका सुरगाणा तालुका.
साजोळे.
साळीमधला आहे का? ठीक. दादा किती गेला?
सोळाशे ब्याण्णव.
सोळाशे ब्याण्णव, सतराशेला आठ रुपये कमी फक्त. क्वालिटी बघू शकता, सुपर ड्राय माल आहे आपण. कुठले दादा?
अर्जुन सागर.
अर्जुन सागर. ठीक. हा किती गेला भाऊ? गुलाबी कलर मध्ये मीडियम मिक्स आहे याच्यामध्ये. क्वालिटी बघू शकता कांद्याचे. चौदाशे छप्पन रुपये झाला मित्रांनो. दूधखेड का तुमच्या तिकडे आहे का? हा किती गेला दादा?
पंधराशे नव्वद.
हा पंधराशे नव्वद रुपये गेला. ठीक आहे, पंधरा नव्वद. किती गेला माऊल्या?
काय एकोणावीस.
एकोणावीसशे रुपये. कुठला कांदा? देवपूरचा कांदा एकोणावीसशे रुपये. क्वालिटी बघू शकता. काय हो गेले दादा? चौदाशे सत्तर रुपये गेला मित्रांनो. क्वालिटी बघू शकता. आपले मित्र आहे पवन भाऊ कुंड पिंपरीचे. क्वालिटी बघू शकता कांदे. चौदाशे सत्तर ना? ठीक आहे, ओके. चाळीमधला आहे का बाहेरचा? हा पण क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची. चोपडा माल आहे, ड्राय माल आहे पूर्णपणे. काय हो गेला माऊली?
काय?
नानाशी सोळाशे रुपये. ठीक आहे, सोळाशे रुपये गेला मित्रांनो हा कांदा. क्वालिटी बघू शकता, एक हजार सहाशे रुपये.
सोळाशे.
सोळा नव्याण्णव, सतराशे. नानाशी का? नानाशी ना का कानाशी? जरा नऊशे पंच्याहत्तर रुपये क्वालिटी आहे मित्रांनो, पावणे दहा रुपये गेला. क्वालिटी बघू शकता, सुपर क्वालिटी रेड कलर मध्ये. कुठले दादा? जोपूळ. सोळा नव्याण्णव, सतराशे जवळपास, सोळाशे नव्याण्णव. सुपर क्वालिटी, डबल पत्ती, कलर चांगला आहे कांद्याला. क्वालिटी बघू शकता. कुठले काका? चितेगाव. काय चाळी मारला का बाहेरचा? चाळी मारले. सोळाशे पंचवीस. कुठले दादा? चालले सोळाशे पंचवीस रुपये, सव्वा सोळा रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मीडियम मिक्स आहे. चालले मुल्लेर. चाळी मारलाय का का बाहेरचं आहे? चाळी मारलाय का? चाळी मारलाय का बाहेर ठेवलं? ठीक. हा किती गेला माऊली? सतराशे ऐंशी, एक हजार सातशे ऐंशी रुपये गेला मित्रांनो. क्वालिटी बघू शकता, डबल पत्तीमध्ये कलर चांगला आहे. कुठले दादा? तर मित्रांनो अशा प्रकारचे आजचे सरासरी कांदा बाजारभाव चालू आहे. ट्रॅक्टरमध्ये जे हायस्ट क्वालिटीचे बाजारभाव आहे चोवीसशे रुपयेपर्यंत आहे. सुपर क्वालिटीचे आहे दोन हजार प्लस चोवीसशे रुपयेपर्यंत चालू आहे. आणि जे सरासरी कांदा बाजार आहे मित्रांनो चोवीसशे ते बावीसशे रुपयेपर्यंत चालू आहे. हे चोवीसशे म्हणतो, चौदाशे ते बावीसशे रुपयेपर्यंत सरासरी कांदा बाजार चौदा पंधरा सोळा रुपये चांगल्या क्वालिटीचे. आणि जे मीडियम क्वालिटी आहे त्याच्यापेक्षा ॲव्हरेज क्वालिटी ते जवळपास चालू आहे अकरा बारा तेरा रुपये. मित्रांनो अशा प्रकारचे आजचे कांदा बाजार आपल्याला बघायला मिळाले. तुमच्याकडे कांदा बाजार काय परिस्थिती आणि नाफेडची पण मित्रांनो जर तुम्हाला माहिती असेल तर कळवत चला. नाफेडची तारीख दिली होती आज शुक्रवार आहे, पण तरी पण आज मा नाफेड मार्केट पण आज चालू नाही झालं. बघू जेव्हा चालू होईल मित्रांनो त्या क्षणाला आपल्या चॅनलवरती तुम्हाला अपडेट भेटतील. धन्यवाद.